नमस्कार मित्रांनो, कसे आहात? बरे आहात ना? मित्रांनो, विवाहबाह्य आकर्षण हे एक गंभीर समस्या आहे जी अनेक विवाहित जोडप्यांमध्ये आढळते. हे आकर्षण केवळ वैवाहिक नातेसंबंधामध्ये ताणतणाव निर्माण करत नाही, तर अनेकदा या नात्याचा अंत होण्याचे कारण देखील ठरते. या लेखात विवाह आकर्षण निर्माण होण्याची कारणे आणि त्यावर उपाययोजना यांची सखोल चर्चा करूया. विवाहबाह्य आकर्षण निर्माण होण्याची कारणे. नंबर 1, भावनिक समाधानाचा अभाव. अनेक वेळा विवाहित व्यक्तींना त्यांच्या जोडीदाराकडून अपेक्षित भावनिक समर्थन मिळत नाही. अशा स्थितीत ते दुसऱ्या व्यक्तीकडे भावनिक आधार शोधतात. नंबर 2, शारीरिक समाधानाचा अभाव. काही वेळा विवाहित जीवनात शारीरिक समाधान मिळत नसल्याने व्यक्ती बाहेर आकर्षण शोधू लागतात. यामुळे ते बाहेरील आकर्षणाच्या आहारी जातात. नंबर 3, कमी आत्मविश्वास. काही व्यक्तींना त्यांच्या स्वतःबद्दल कमी आत्मविश्वास असतो. अशावेळी बाहेरचे आकर्षण त्यांच्या आत्मविश्वासात वाढ करण्यास मदत करतं. नंबर 4, नवीनता आणि उत्साहाची गरज. दीर्घकालीन वैवाहिक नात्यात अनेक वेळा नवीनतेचा आणि उत्साहाचा अभाव जाणवतो. हे आकर्षण नवीन आणि उत्साही अनुभव शोधण्याच्या प्रयत्नातून निर्माण होऊ शकते. नंबर 5, सामाजिक आणि सांस्कृतिक प्रभाव. काही वेळा समाजातील आणि सांस्कृतिक प्रभावामुळे व्यक्तींना विवाहबाह्य आकर्षण वाटू शकते. अशा प्रभावामुळे ते बाहेरचे आकर्षण अनुभवू लागतात. आता पाहूया विवाहबाह्य आकर्षणांवर उपाय. नंबर 1, संचार आणि संवाद वाढवा. विवाहबाह्य आकर्षण टाळण्यासाठी जोडप्यामध्ये संवाद आणि संचार वाढवणे अत्यंत महत्त्वाचे आहे. एकमेकांच्या भावना आणि अपेक्षा स्पष्टपणे समजून घेणे आणि त्यावर चर्चा करणे गरजेचे आहे. नंबर 2, भावनिक बंध वाढवा. भावनिक बंध वाढवण्याचा प्रयत्न करा. एकमेकांच्या भावनिक गरजा ओळखून त्यावर कार्य करा. आपसातील प्रेम आणि आदर वाढवा. नंबर 3, शारीरिक निकटता वाढवा. शारीरिक निकटता वाढवणे हे देखील महत्त्वाचे आहे. एकमेकांच्या शारीरिक गरजा ओळखून त्यावर ध्यान द्या. मी त्यांना फोन करण्याचा प्रयत्न करा. नंबर 4, विश्रांती आणि नवीनता शोधा. एकत्रित वेळ घालवा, एकत्रित विश्रांती घ्या आणि नवीन अनुभव मिळवा. यामुळे आपसातील आकर्षण आणि उत्साह वाढेल. नंबर 5, वैयक्तिक विकासाला प्रोत्साहन द्या.
जोडप्यांनी एकमेकांच्या वैयक्तिक विकासाला प्रोत्साहन दिले पाहिजे. हे आत्मविश्वास वाढवण्यास मदत करेल आणि बाहेरचे आकर्षण कमी करण्यास मदत होईल. नंबर 6, मदत घ्या. जर वरील उपाययोजनांमुळे फरक पडत नसेल तर विवाह सल्लागार किंवा मानसोपचार तज्ज्ञांशी मदत घ्या. त्यांच्या मार्गदर्शनामुळे तुमच्या नात्यात सुधारणा होऊ शकते. विवाहबाह्य आकर्षण ही एक गंभीर समस्या असली तरी त्यावर उपाययोजना करणे शक्य आहे. संचार, भावनिक बंध, शारीरिक निकटता, नवीनता, वैयक्तिक विकास आणि पेशेवर मदत यांद्वारे विवाहबाह्य आकर्षण कमी करता येऊ शकते आणि वैवाहिक नाते अधिक मजबूत करता येऊ शकते. मित्रांनो, तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला कमेंट करून नक्की सांगा आणि व्हिडिओ आवडल्यास लाईक शेअर करायला विसरू नका आणि अशी छान छान कथा आणि सुविचारासाठी चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. भेटूया पुन्हा एका नवीन व्हिडिओमध्ये. तवर स्वस्थ रहा, मस्त रहा, आनंदित रहा. धन्यवाद.